सांगलीतील सांभारे गणपतीची प्रतिष्ठापना दशमीला केली जाते. ही संपूर्ण मूर्ती पांगरीच्या लाकडापासून बनवल्यानं तिचं वजन दीड टन इतकं आहे. गेल्या एकशे सव्वीस वर्षांपासून ही परंपरा कायम आहे. गणपतीचं विसर्जन केलं जात नाही.
देवताभ्यो सांगाय श्री प्रवराय नमः. सर्वपत्रादेभ्यो. ओम कामजनकाय नमः. ओम पंचलोचनाय नमः.
चंद्रपूरमधील ब्रह्मपुरीचा महाराजा गणेशोत्सव मंडळानं सोमनाथ मंदिराची प्रतिकृती तयार केली आहे. एकशे दहा फूट उंच ही प्रतिकृती चंद्रपूरसह गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात ही प्रतिकृती पाहण्यासाठी भाविक गर्दी करतायत. शिर्डीमधील ओम साईनगर मंडळानं भगवान शंकराचा आदियोगी प्रतिकृती देखावा तयार केलाय. नागरिकांसह साई भक्तांसाठी हा आकर्षणाचा केंद्र ठरतोय. बावीस फूट उंचीचा हा देखावा अत्यंत मनमोहक भासतोय. मालेगावमधलं श्रीकृष्ण गणेश मंडळ दरवर्षी विविध कलाकृतीतून गणरायाची मूर्ती साकारतं. यावर्षी मंडळानं शैक्षणिक साहित्यातून अठरा फुटी गणरायाची मूर्ती साकारली. तसंच या ठिकाणी विद्यार्थ्यांना बाप्पाची आरती करण्याचा मान दिला जातोय. नाशिकच्या येवला शहरात ओंकार धर्मरक्षक मंडळानं पंढरपुरातील विठ्ठल मंदिर देखावा साकारलाय. या वे यामुळे येवल्यात जणू पंढरी अवतरल्याचा भास होतोय. मंडळानं विठ्ठल आणि रुक्मिणी मातेची प्रतिकृती स्थापित केली आहे. नाशिकमध्ये घरगुती देखाव्यांमध्ये यंदा मेक इन इंडियाला देखील स्थान मिळाले. नाशिकच्या द्वारका परिसरातील बावरी कुटुंबियांनी इको फ्रेंडली देखावा उभारलाय. अत्याधुनिक स्वदेशी सैन्य यंत्रणा, आधुनिक वाहतूक यंत्रणा आणि विकसित भारत संकल्पना मांडली. चेंबूरमध्ये चरईत सिद्धांत कांबळेंनी यंदा हुबेहूब काशी विश्वनाथाचा देखावा साकारलाय. त्यांच्या घरी गेल्या तीस वर्षांपासून गणपतीचं आगमन होतंय. चेंबूर विजय विहार इथे विशे परिवारानं जगन्नाथपुरीचा देखावा साकारलाय. या त्यांच्या घरच्या बाप्पाचं हे पस्तीसावं वर्ष आहे.
पुण्यातल्या भवानीपेठ इथल्या श्री शिवाजी मित्र मंडळ ट्रस्टनं यंदा अनोखा उपक्रम राबवलाय. सोलार पॅनलचा वापर करत आकर्षक रोषणाई केली. गणेश विसर्जनानंतर हे सोलार पॅनल भोरवेल्ला इथल्या दुर्गम भागातल्या शाळेला दिलं जाईल. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातल्या श्रीगावमध्ये झेले कुटुंबियांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झालेत. झेले कुटुंबानं पर्यावरणपूरक देखावाने सजावट करून यावेळी अनोखा संदेश दिलाय. महाडमधील शिंपी आळी बाळमित्र मंडळानं मोबाईलच्या अतिवापरावर आधारित देखावा सादर केलाय. मोबाईलचे दुष्परिणाम आणि फायदे या देखाव्यात दाखवलेत. नवीन पिढीला मोबाईलच्या विळख्यातून बाहेर काढा असा संदेश दिलाय.
मोबाईलचा अतिरेक आम्ही टाळू अशी तुझ्यापुढे शपथ घेतो. बोला गणपती बाप्पा.
नाशिकच्या इंदिरानगरमध्ये अभ्यंकर कुटुंबानं यंदा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या वाड्याची हुबेहूब प्रतिकृती साकारली. इको फ्रेंडली वाड्याच्या प्रतिकृतीमध्ये अत्यंत बारीक आणि रेखीव कलाकुसर केली. नाशिकच्या येवला शहरातल्या जय बजरंग मित्र मंडळानं पाकिस्तानमधील बलुचिस्तान येथे असलेल्या हिंगलाज माता मंदिराचा देखावा सादर केलाय. गुफेमध्ये मंदिर असल्यानं त्याच पद्धतीनं गुफा तयार करण्यात येऊन तिथे हिंगलाज मातेच्या प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. गणेश विसर्जनानंतर मूर्तीचं छायाचित्रण आणि प्रसारणाला मनाई केली आहे. पुणे प्रशासनानं याबाबतचे आदेश जारी केलेत. या आदेशांचं उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.